ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः. ओम नमो जय अनंता नारायणा, विश्वबीजा सुहास्यवदना, विश्वनाथा परात परा पुरातना, जगदवंद्या नगद नारायणा, जगदवंद्या नगद नारायणा. कपाळी गंध लावी टिळा, कपाळी गंध लावी टिळा, गळा घाली तुळशीच्या माळा, गळा घाली तुळशीच्या माळा, परार्थी ठेवी सदा डोळा, अधम जाती. मंडळी, धर्मशास्त्राचं बाह्य रूप, धर्माचं धार्मिकतेचं बाह्य अंग आणि अंतरंग. अंतरंग कसं असावं, ते शौच कसं असावं, म्हणजे स्वच्छ असावं. जसं आपण शारीरिक स्वच्छतेला धर्मामध्ये पावित्र्य पावित्र्यामध्ये वर्णन करतो, तसंच अंतरंग सुद्धा तसंच असावं. कपाळी गंध लावी टिळा, अरे तो फार मोठा गंध लावलाय कपाळावरती, गंध टिळा असा टिळा ओढलेला आहे. आणि परंतु त्याच्या गळ्यामध्ये सुद्धा तशा तुळशीच्या माळा घातलेल्या आहेत. पण सदा त्याची नजर त्या यजमानाच्या खिशावरती आणि त्याच्या धनावरती नजर आहे. तो संत कसा म्हणता येईल? तो निश्चितपणे अधम जाती समजायला हवा, अधम जातीच आहे. कपाळी गंध लावी टिळा, गळा घाली तुळशी माळा, परार्थी ठेवी सदा डोळा, अधम जाती. अहो, ही पोटाची लक्षणं पोटा पाण्याचा व्यवसाय नाहीये हो. गंध लावला की आम्हाला पैसे मागायला मोकळे झालो, पैसा अर्थार्जन करायला मोकळे झालो, असं नाही होणार आहे. असं नाही व्हावं. गळ्यामध्ये तुळशीची माळा घातली आहे, पवित्र आहे, तुळशीची माळ पवित्र आहे. ही प्रतीक आहेत, धर्माची प्रतीक आहेत. जर आपल्या धर्माची प्रतीक, वारकरी संप्रदायाची प्रतीक आपल्या अंगावर माळून जर आपण सातत्यानं संसारी माणसापेक्षा वेगानं पैशाच्या मागे धावणार असू, तर ती जाती संतांची होऊच शकत नाही मंडळी. म्हणजे ईश्वराला प्रसाद मिळतो. बघा, मागून जे मिळतं ते भीक असते, न मागता मिळायला हवं ते दान असतं. आणि आज जर ही मंडळी पोटा पाण्याचा चा उद्योग म्हणून, त्यांचा व्यवसाय म्हणून ही करतात, तर ती संत मंडळी कधीही होऊ शकत नाही. ती अधम जातीचीच म्हणून ओळखावी.
कारण ईश्वर हा पोटा पाण्याचं साधन कधीच होऊ शकत नाही. महात्मा नगद नारायण महाराज हे तुमच्या जीवनातली प्राणशक्ती आहे, ती तुमची अर्थार्जनाच्या प्राप्तीचं साधन कधीच होऊ शकत नाही. ते तुमच्या भोगाच्या सुखाच्या पाठीमागं लागून त्यातून मिळवण्याचं साधन, उपभोगाचं साधन कधीच होऊ शकत नाही. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या अंगावरती अशी प्रतीक आहे ती अध्यात्माची प्रतीकं अंगावर घालून जो भिक्षा मागण्याचा उद्योग करतात त्यांचं पोट भरेल, त्यांचं पोट भरेल, त्यांचा पिंड, शरीराचा पिंड असा पोसला जाईल, पण ते अध्यात्माच्या दृष्टिकोनातून एखाद्या क्षुद्र किड्यापेक्षाही त्यांची अवस्था अधम जाती, खालच्या जो काही अतिशय नीच पातळीवरच्या जातीमध्ये जन्माला आल्यासारखा तो असेल. अध्यात्म अध्यात्मच असावं, त्याचं पावित्र्य कुणीही कधीही पोटा पाण्यासाठी भंग करता कामा नये. जिथे जाल तिथे तुमचा सुगंध पसरला पाहिजे, पसरलाच पाहिजे. पारिजातक फुललाय त्याला सांगावं नाही लागत हो मंडळी, मी इथं फुललोय आणि माझा गंध घ्यायला या, असं नाही सांगावं लागत त्याला. धार्मिक व्यक्ती गळ्यामध्ये माळ नसेल चालेल, गंध नसेल चालेल, पण त्याच्यातला अध्यात्माचा जी कस्तुरी आहे त्याचा सुगंध अवतीभोवती दरवळल्याशिवाय राहणार नाही, कारण तो आंतरिक पावित्र्य सांभाळलेला असतो. म्हणजे याचा अर्थ ही प्रतीक कामाची नाहीत असं नाही, प्रतीक ही साधन आहेत सन्मार्गावर ठेवण्यासाठी. तुम्हाला गळ्यात माळ असेल, वाम मार्गाला चाललाय, त्याला कळतं अरे माझ्या गळ्यात माळ आहे. त्याला कुठे आणखीन चुकीच्या मार्गानं कुठेतरी बसलाय आणि चुकीच्या गोष्टी करायला लागलाय, त्याला कळेल अरे माझ्याकडे गंध लावलेला आहे मी. ही प्रतीक ही तुम्हाला सन्मार्गावर ठेवण्यासाठी कामाला येतात फक्त.
पण जर आंतरिक पावित्र्य जे असेल ना तर ते तुम्हाला त्यागातूनच मिळतं. आणि त्यागाशिवाय ज्या गोष्टी धर्म हा त्यागातूनच प्राप्त होत असतो आणि भोगातून ज्यांना भोग भोगायचे त्यांच्यासाठी सोय आहे, संसार आहे. आणि ज्यांना ज्यांना संसार, मग संसारी माणूस सुद्धा भोगातून त्यागी होऊ शकतो, नाही असं नाही, पण ज्यांचं जीवनच समर्पित केलेलं आहे, संत वृत्तीनं राहण्याचा ज्यांनी निश्चय केलेला आहे, तो व्यक्ती आयुष्यामध्ये धनाच्या कीर्ती, कामिनी आणि कांचन या तीन गोष्टींमध्ये तो कधीच फसला जाणार नाही आणि त्यालाच संत वृत्ती म्हणतात. आणि जे यापेक्षा वेगळ्या गुणाचे दिसतील त्यांना काय म्हणायचं? गंध लावी टिळा, गळा घाली तुळशी माळा, परार्थी सदा ठेवी डोळा, अधम जाती. म्हणून हे अशी जी मंडळी आहेत, सगळे बाह्यरंग संतत्वाचे घेतले आहेत आणि लोकांच्या धनावर नजर आहे, ही अधम जातीची म्हणून ओळखावीत आणि ती ओळखलीच जातात. ओम नगद नारायणाय नमः.